पिठोरी अमावस्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, कारण की या दिवशी 64 योगिनी देवींची पूजाही केली जाते. 64 योगिनी देवी म्हणजे माता पार्वतीची 64 रूपेही आहेत. ही पूजा आहे ही प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी आहे ही करायची असते. माता पार्वतीच्या या 64 रूपांचा कृपा आशीर्वाद आहे हा आपल्या मुलांना आहे तो मिळतो आणि आपल्या मुलांच्या अभ्यासामध्ये त्याचबरोबर कलागुणांमध्ये प्रगती आहे ती होते. म्हणून प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी ही पूजा आहे ती करायची आहे. पण ही पूजा आहे ती आपल्याला नक्की कधी करायची आहे, कारण की ही पिठोरी अमावस्या म्हणजेच दर्श अमावस्या, याला सोमवती अमावस्या किंवा श्रावणी अमावस्या म्हटलं जातं. ही अमावस्या 22 ऑगस्ट आणि 23 ऑगस्ट या दोन दिवशी आलेली आहे. त्यामुळे आपल्याला पूजा नक्की कोणत्या दिवशी आहे ती करायची आहे, त्यामुळे कोणत्या वेळेस ही आपल्याला पूजा आहे ती करायची आहे, त्याचबरोबर आपल्या मुलांना कधी ओवाळायचं आहे, ही जी संपूर्ण माहिती आहे ती पाहण्यासाठी खाली जो त्रिकोण दिलेला आहे त्यावरती आपल्या व्हिडिओची लिंक आहे, त्यावरती तुम्ही क्लिक करा, तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती आहे ती मिळेल. श्री स्वामी समर्थ.